नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. सत्तावीस कोटी रुपयांचं थकीत मिळकत करापोटी पुणे महापालिका दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला देणार नोटीस. बोरिवलीतील भगवती रुग्णालयाबाहेर मनसेचं आंदोलन, रुग्णालयाचा खाजगीकरण करू नये या मागणीसाठी आंदोलन. मनसेचं मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वात आंदोलन. मनसेची मान्यता निवडणूक आयोगानं रद्द करण्याची मागणी. राज ठाकरेंविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्लांची याचिका. हिंदी भाषिकांवर मनसे कार्यकर्ते हल्ला करत असल्याचा उल्लेख. जळगावमध्ये माहिती तंत्रज्ञान क्षेत्रासाठी दोनशे एकर जागा राखीव. उद्योगमंत्री उदय सामंतांकडून प्रस्तावाला मान्यता. औद्योगिक वसाहतीला आता विकसित करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलता येणार. मुंबईतील पाणीबाणी टाळण्यासाठी केंद्रानं हस्तक्षेप करावा, आशिष शेलार यांचं केंद्रीय जलशक्ती विभागाला पत्र. केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या परवान्यासाठी महापालिकेकडून टँकर चालकाची अडवणूक, शेलार यांचा आरोप. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणाचे दोन्ही अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर. मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या समितीचा आणि धर्मादाय आयुक्तांचा अहवाल सादर. मात्र माता मृत्यू अन्वेषण विभागाचा अहवाल अद्याप प्रतीक्षेत. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात राज्य सरकारला नोटीस. औरंगाबाद खंडपीठाचे राज्य सरकारला नोटीस. पुढील सुनावणी एकोणतीस एप्रिलला होणार. वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात सुप्रीम कोर्टात आतापर्यंत पंधरा याचिका दाखल. पंधरा एप्रिलला सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता. कॉमेडियन कुणाल कामराच्या याचिकेवर सोळा एप्रिलला पुढील सुनावणी. आपल्या विरोधातील दाखल गुन्हे रद्द करण्यासाठी कामराची याचिका. मुंबई हायकोर्टाची मुंबई पोलीस आणि आमदार मुरजी पटेल यांना नोटीस.